हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. ही जाहिरात पाहण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच जर पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन व्हिडिओ आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आणि त्यातही महत्त्वाची सूचना म्हणजे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. मध्येच स्किप केल्यानंतर तुम्हाला कोणते पदं कोणत्या कॅटेगरीसाठी याविषयीची माहिती कळणार नाही. बघा, ही पहिली जाहिरात आहे आपली अंजुमन ए इस्लाम ट्रस्ट एरंडोलद्वारा संचालित अँग्लो इंडियन हायस्कूल नाही, अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, एरंडोल, जिल्हा जळगाव. ही जळगाव जिल्ह्यातील आहे. अल्पसंख्याक मान्यता प्राप्त ही संस्था आहे. या संस्थेला शिक्षण सेवक पाहिजे उर्दू माध्यमासाठी. ओके, पण लक्षात घ्या, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed first class पाहिजे आणि TET pass पाहिजे. ओके, TET कोणतं ते सांगितलं नाही. समजा BSc B.Ed असेल तर या ठिकाणी पेपर म्हणजे 2 असं समजायचं, पण इथं उच्च प्राथमिक विभाग दिलेला आहे, म्हणजे 6वी ते 8वीसाठी पेपर 2च असेल. आणि एक पद आहे नियमित पद म्हणजे प्रकार आहे आणि अनुदानित प्रकार आहे. ओके, नियमित म्हणजे रेग्युलरसाठी फुल टाईम पोस्ट आहे आणि ग्रांटेड पोस्ट आहे असा याचा अर्थ होतो. तरी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज व सर्व कागदपत्रांसह दिनांक 5/12/2024 म्हणजे 5 डिसेंबरला गुरुवारला सकाळी ठीक 11 वाजता स्वखर्चाने अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कागदीपुरा, एरंडोल, जिल्हा जळगाव येथे मुलाखतीसाठी उपस्थित हजर राहावे. टीप दिलेली आहे. वरील जाहिरातीसाठी माननीय शिक्षणाधिकारी साहेब, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अटी अधीन राहून नेमणुका करण्यात येतील. ओके, आणि जहिरुद्दीन शेख कामस, शेख शकीलुद्दीन जमीलुद्दीन आणि शेख अमजद शेख जाफर या ठिकाणी चेअरमन जे आहे जमीलुद्दीन साहेब जे आहे, शेख जमीलुद्दीन साहेब, मला माहिती नाही कसं वाचायचं, शेख शकीलुद्दीन जमीलुद्दीन असं म्हणतो, सचिव आहेत. आणि शेख अहमद शेख जाफर साहेब हे मुख्याध्यापक आहेत. ठीक आहे, जळगावचे. या तिघांची या ठिकाणी विशेष म्हणजे फोन नंबर दिलेला आहे. कोणत्याही फोन नंबरला तुम्ही संपर्क साधून अतिरिक्त माहिती विचारू शकता. हे आज 29 नोव्हेंबर 2024ला जळगाव मेन्स या पेपरमध्ये आलेली जाहिरात आहे. ओके, तर ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर लवकरच आपल्या या जाहिरातीला लाईक करा. तुमचं एक लाईक आणि तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला नवीन व्हिडिओ आणण्यासाठी बळ देतं, प्रेरणा देतं. दुसरी जाहिरात पाहूया आपण. ही दुसरी जाहिरात जी आहे ही थोडी अशीच पाहू. तिसऱ्या चौथ्या जाहिरातीमध्ये आपल्याला पुन्हा आणखी महत्त्वाच्या माहिती जाणून घेता येईल. महत्त्वाच्या जागेसंदर्भात काय दिलं आहे त्या संदर्भात जाणून घेता येईल. ही आहे appointments, empower your career with Zeal इन्स्टिट्यूशनची आहे. ओके, या ठिकाणी अनेक पदे आहे. मी सरळ सरळ वर करत असतो, 2 मिनिटांमध्ये या जाहिरातीचा खेळ खल्लास करून टाकू आपण. ठीक आहे, ॲडमिनिस्ट्रेशनची आहे. ज्यांना समजा या ठिकाणी काही जायचं आहे किंवा आपले कोणी बंधू भगिनी असतील त्या ठिकाणी जाण्यासाठी तयार असेल तर यांनी झील इन्स्टिट्यूट्समध्ये घ्या, प्रवेश घ्या आणि जा तुम्ही. प्लेसमेंट्स आहे या ठिकाणी अनेक विषयासंदर्भात आहे. बघा, या ठिकाणी artificial intelligence, data science, artificial intelligence, civil engineering, computer, electrical हे आहे. Okay, technology, mechanical engineering, robotics, physics, chemistry, math, English, MBA, MCA, marketing मॅनेजमेंटिंग जे आहे, हे असे अनेक विषय दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि या ठिकाणी अकाउंटन्सी, इकॉनॉमिक्स पण दिलेला आहे. ओके, तर हे तुम्हाला तिथे उपलब्ध आहेत आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज करा, लवकरच तुम्हाला प्लेसमेंट मिळेल. ओके, तर असो, तिसरी जाहिरात महत्त्वाची आता आपण पाहणार आहोत. ही आहे थेट मुलाखतीची जाहिरात. बघा, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान, जर आरोग्य अभियानाच्या संदर्भात ही जाहिरात आहे. जर कोणी उत्सुक असेल तर बघा, कंत्राटी पदभरती 2024 ते 25साठी मनपा नागपूर, ओके, महानगरपालिका नागपूर अंतर्गत आहे. थेट मुलाखत आहे, म्हणजे डायरेक्ट इंटरव्ह्यू, वॉक इन इंटरव्ह्यूसाठी आरोग्य विभाग महानगरपालिका नागपूर अंतर्गत कंत्राटी स्वरूपात पदे भरण्याकरिता थेट मुलाखत दिनांक 3 डिसेंबर, मुलाखत आहे 3 डिसेंबर 2024ला घेण्यात येणारे. इच्छुक उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक अर्हतेच्या मूळ कागदपत्रासह मुलाखतस्थळी उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ आहे आरोग्य विभाग, 5वा माळा, सिव्हिल लाईन्स, नागपूर, महानगरपालिका नागपूर. नोंदणीची वेळ सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत. मनपाचे संकेतस्थळ दिलेलं आहे या ठिकाणी, हे बघा, याला वेबसाईट म्हणतो, आणि भरायचा रिक्त पदाचे तपशील. ओके, आता डिटेल्स. फिजिशियन पाहिजे ओपनसाठी एक, MD medicine, Maharashtra medical कौन्सिलचे नोंदणी आवश्यक आहे. मासिक मानधन आहे. मॅक्झिमम 60 वर्षाचे या ठिकाणी तरुण उमदे उमेदवार असायला पाहिजेत. ओके, समजू शकता. रेडिओलॉजिस्ट आहे ओपन एक, MD radiology, DMRD जे काय ते नोंदणी आवश्यक. पेडियाट्रिशियन पॅनल, ओके, बालरोगतज्ञ किंवा DCH किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या नोंदणी आवश्यक. MD पात्रता धारकांना प्राधान्य देण्यात येईल. एनास्थेसिस्ट आहे, हे पॅनल आहे, लक्षात ठेवा, याला भूलतज्ञ म्हणतो. ओके, हे जे आहे मासिक वेतनचं पहिले हे ऑन कॉल बेसिसवर पदे आहेत. कोणते? रेडिओलॉजिस्ट, पेडियाट्रिस्ट आणि एनेस्थेसिस्ट, पेडियाट्रिशियन, एनेस्थेसिस्ट म्हणजे फोन केला तेव्हा हजर असं त्यांचा आहे. आणि एक्स टेक्निशियन आहे, हे सुद्धा मासिक मानधनावर आहे. खुल्या प्रवर्गाकरता वयोमर्यादा 38 वर्षे आहे ओपनसाठी. ओके, लक्षात ठेवा, जे कोणते ओपनसाठी वयोमर्यादा असते त्यांना 38 वर्ष असते. एक्सरे टेक्निशियन ओपनचे एक पद आहे, डिप्लोमा इन रेडिओलॉजी टेक्निशियन. अटी व शर्तीचा नमुना जो आहे ते या वेबसाईटवर दिलेला असेल.
उपलब्ध करण्यात आला म्हणते. तरी उमेदवारांनी अर्ज पूर्ण भरून शैक्षणिक कागदपत्रांची झेरॉक्स अर्जाला संलग्न करून मुलाखतीच्या दिवशी उपस्थित राहायचे आहे. ठीक आहे. हे दुसरी जाहिरात तेवढीच महत्त्वाची होते, कारण कंत्राटी पदभरतीची आहे आणि पेमेंट पण छान मिळतं या ठिकाणी. फक्त तीन पदे आहे, रेडिओलॉजिस्ट, पिडियाट्रिशियन, एक कॉल बेसिसवर. आपण कॉल बेसिसवर म्हणलं तरी दाबून पैसे घेतात ना. हो. नंतरची जाहिरात आहे आपण पाहतो, ही सुद्धा महत्त्वाचीच आहे. लोकमतला चाललेली आहे. पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या आस्थापनेवरील विधी अधिकारी गट, ओके, विधी अधिकारी गट ब आणि विधी अधिकारी चार पदे असे एकंदर 11 महिन्यांचा कंत्राटी पद्धतीने भरायचे आहे. सदर पदाकरता मासिक देय रक्कम प्रवास खर्चाकरता खालीलप्रमाणे देय राहील. ओके, म्हणजे काय, या ठिकाणी विधी अधिकारी गट एक आहे, गट ए म्हणजे गट अ चे पद फर्स्ट क्लास अधिकारी. मंजूर पदे पहिला विधी अधिकारी गट अ साठी एक, 30,000 एकत्रित मासिक प्लस 5,000 रुपये दूरध्वनी व प्रवास खर्च. ठीक आहे, हे प्लस इकडलं पकडायचं. विधी अधिकारी गटसाठी तीन पदे एकंदरीत 25,000 प्लस 3,000 दूरध्वनी व प्रवास खर्च. विधी अधिकारी आहेत याची चार पदे आहेत एकंदरीत, तर असे 20,000 मासिक वेतन प्लस 3,000 दूरध्वनी व प्रवास खर्च असे एकंदरीत पेमेंट आहे त्यांचं सॅलरी म्हणून मासिक. आणि हे 8 जागांसाठी जाहिरात आहे. विशेष करून हे सुद्धा 11 महिन्याच्या कंत्राटी बेसिसवर. आता बघा, कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या जागा निघाल्या आहेत ते सांगतोय. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल करण्यात आलेल्या याचिका क्रमांक, ओके, हे दिलेलं आहे. यासाठी जे काही असेल ते लक्षात घ्या. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या न्याय निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असलेल्या विशेष हक्क याचिका हे क्रमांक दिलेला आहे. विरुद्ध अनिता आणि इतर विशेष हक्क याचिका 2018 जे काय ते नारायण तुकाराम पंत जोशी व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतरमध्ये 2002 रोजी निर्गमित केलेल्या अंतरिम आदेशाच्या अनुषंगाने अंतिम निर्णयाचा अधीन राहून असतील. म्हणजे हे जे पदभरती, या पदभरतीसाठी जो निर्णय होता औरंगाबाद खंडपीठाचा मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत, ओके, त्याच्या अधीन राहून ह्या 11 महिन्याच्या कालावधीसाठी ह्या कंत्राटी पद्धतीने जागा भरल्या जातील. ठीक आहे, बाकी तुम्ही समजू शकता. हे इथून हे वाचून घ्या आणि इथून एवढं वाचल्यानंतर याच्यामध्ये नागपूर हे दिलेलं आहे गव्हर्मेंट, ओके, इथं तुमच्या कर्तव्य जबाबदारी या संदर्भात माहिती दिलेली असेल. ओके, हे असे संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलं आहे, ते तिथं पाहून घेता. ठीक आहे, आता तिसरी जाहिरात आहे. ही जाहिरात सर्वात महत्त्वाची, चौथ्या नंबरची जाहिरात आहे समजाची. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अधीनस्थ विधी अधिकारी गट ब यांची एकूण 8 पदे जिल्हा न्याय स्तरावरून कंत्राटी पद्धतीने 11 महिन्यांच्या करारावर भरायचे आहे. हे सुद्धा 11 महिन्यांच्या करारावर भरायचे. ओके, 11 महिन्यांच्या करारावर. सदरची भरती पदे पुढीलप्रमाणे. बघा, हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे आहे. लाप्रवी म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे मुख्यालयामध्ये एक जागा, बृहन्मुंबईसाठी एक जागा, ठाणे परिसरासाठी एक जागा, नाशिक परिसरासाठी एक जागा, औरंगाबाद परिसरासाठी एक जागा, नांदेड परिसरासाठी एक जागा, अमरावती परिसरासाठी एक जागा आणि नागपूर परिसरासाठी एक जागा असे. ओके, आता हे परिक्षेत्र होय, परिसर नाही, पण आपण मी परिसर वाचलं, हे परिक्षेत्र असं समजा तुम्ही. ठीक आहे. तर या ठिकाणी असे एकंदरीत 8 विभागासाठी 8 जागांची भरती आहे. तर सदर पदांचा अर्जाचा नमुना, अटी व शर्तीची सविस्तर माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबईच्या संकेतस्थळावर दिलेली आहे या ठिकाणी. ओके, आणि उमेदवारांनी सदर पदाकरता 14 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करावेत. ठीक आहे, सही दिलेली आहे. तरी अशा पद्धतीची ही शेवटची जाहिरात होती मित्रांनो. माहिती लक्षात घ्या, महत्त्वाची जाहिरात होती. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही